Ladki Bahin Yojana लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. आता सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर जून महिन्याचा हप्ता तर जमा झालेलाच आहे, पण आता बहिणींच्या खात्यावर जुलैचा हप्ता देखील जमा व्हायला सुरुवात होणार आहे. कारण सरकारने आता सगळ्या बँकांना आदेश दिलेले आहेत की सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर लवकरात लवकर जुलै महिन्याचा हप्ता जमा करावा, असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर म्हणजेच येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर जुलै महिन्याचा हप्ता जमा होईल. त्याच्यासोबतच लाडक्या बहिणींसाठी अजून एक आनंदाची बातमी आलेली आहे, ती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या अपडेट लवकरात लवकर आणि अचूक पाहायला मिळतात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर अजून जून महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही, म्हणजेच ज्यांना अजूनही जूनचा हप्ता मिळालेला नाही त्यांच्यासाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आलेली आहे. जर तुम्ही सरकारच्या सगळ्या नियमांमध्ये आणि अटींमध्ये बसत असाल तर तुम्हाला जुलै महिन्यामध्ये जून महिन्याचे पैसे देखील मिळणार आहेत. म्हणजेच आता तुम्हाला या महिन्यात तीन हजार रुपये मिळतील. जून महिन्याचे दीड हजार रुपये आणि जुलै महिन्याचे दीड हजार रुपये असे टोटल तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा करण्यात येतील. परंतु त्यासाठी तुम्हाला सरकारच्या सगळ्या निकषांमध्ये आणि अटींमध्ये बसणं गरजेचं आहे. आता सरकारचे निकष आणि अटी काय आहेत हे सुद्धा आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. परंतु अगोदर सगळ्या लाडक्या बहिणींसाठी दुसरी आनंदाची बातमी म्हणजे ज्या ज्या लाडक्या बहिणींना गॅसचा हप्ता जमा होतो त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. आता गॅसचे देखील पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच बऱ्याचशा महिलांच्या खात्यावर आठशे तीस रुपये जमा देखील झालेले आहेत आणि तुमच्या खात्यावर आता येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये गॅसचे पैसे जमा होतील. आता सरकारच्या अटी काय आहेत, म्हणजेच तुम्हाला पैसे मिळणार आहेत की नाही हे यावरून ठरणार आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या व्यतिरिक्त सरकारच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल तर मात्र तुम्हाला या योजनेतून अपात्र ठरवलं जाणार आहे. त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँक अकाउंटशी लिंक असायला हवं. त्याच्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या किंवा तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी असावं. आणि चौथी सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे तुमच्या घरी चारचाकी वाहन नसावे, म्हणजेच तुमच्या घरी फोर व्हीलर असेल तर मात्र तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही या सरकारच्या अटींमध्ये बसत आहे की नाही हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही या सरकारच्या अटींमध्ये बसत असाल तर तुम्ही कोणतंही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला पैसे हे मिळणार आहेत. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.